हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन डेली अपडेट्स पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघींनीही लवकर उठून आवरलं. त्याचं आवरून होतंय तोच निशांत त्या दोघींना न्यायला पोहोचला. डोर वाजलं तसं समिधाने दार उघडलं. अरे तुझीच वाट पाहत होतो आम्ही, हे काय तू एकटाच? समिधा म्हणते, हो तो जरा बिझी आहे एका मीटिंगच्या प्रेझेंटेशनमध्ये, सो मला पाठवलं त्याने. चला लवकर, बोलवायला वेळ नाहीये. निशांत म्हणतो, हो रे चल मानसी म्हणत समिधा आणि दोघीही घर लॉक करून बाहेर पडल्या. निशांतची कार चालवणार होता, त्याच्या शेजारी बसली. कारमध्ये बसते तोच. काय रे फोन नाही आला अजून त्या एजंटचा? म्हणजे सगळं पाहून वगैरे आजच घेऊन पुढची प्रोसेस करून घेतली असती ना. समिधा, काय गं थोडा दम तर धर, करेल ग तो फोन. निशांत म्हणतो, बरं ती मानसी आज कसं वाटतंय? काल जे काही शिकलीस ते अवलंबत आहेस ना स्वतःवर? निशांत म्हणतो, हो. मानसी स्माईल करत म्हणाली, गुड हा. समिधा, पाहिलंस का तू? तसा नेहमी छानच असतो, पण कालचा हिचा शोसुद्धा एकदम कॉन्फिडंट वाटला अगदी ब्रोलाही बरं का. कीप it up हा मानसी. निशांत म्हणतो, हो thank you. Mansi गोड स्माईल करत म्हणाली, तुला काय झालंय, अशी तोंड का पाडून बसली आहेस? निशांत तिला शांत झालेलं पाहून म्हणाला, तुला माझ्याशी बोलायचं म्हटलं की त्रास होतो ना? मग ठीक आहे, मीच गप्प बसते, तू बोल मानसीशी. समी, अरे तू काय पडतेस का गं मध्येच, आणि तिच्यावर काय जळतेस? निशांत म्हणतो, मी जळत नाहीये हा तिच्यावर, ती माझी बेस्टी आहे. पण तू ना फारच कुचकट वागतोस अगदी अगदी कामाचं जरी मी बोलले ना तरी नीट उत्तर द्यायचं नाही हे ठरलेलं आहे तुझं. समिधा म्हणते, अरे काय वेडपट आहेस का गं तू? मानसी म्हणते, तूच सांग मी काय वाईट बोललो का तिला? निशांत मानसीला म्हणत असतो, नाही. समिधा, अगं करेल ना तो फोन, आणि त्यांनी मदत केली झालं की अजून काय हवंय आपल्याला? मानसी म्हणते, अरे वा तू पण त्याची बाजू घेते आहेस. मानसीला आता समिधा म्हणते, ती जरा मानसीवरच चिडली. अगं मानसी, तिचं डोकं ठिकाणावर नाहीये, सोड, रडेल आणि बसेल गप्प. निशांत म्हणतो, निशांत बस हा, बोलणारच नाहीये तुझ्याशी. समिधा, नको बोलूस, मी बोलेन मानसीशी, हो ना? मानसी म्हणते, तो म्हणत होता आणि ती गोड हसत होती. समिधा, शांत हो ग, मी पाहू का कॉल करून त्या एजंटला? मानसी बसले ना आता शांत, बघते मी मानसी, don't worry. समिधा म्हणते, काही
वेळानेच तिचं रेडिओ स्टेशन आलं तसा निशांत म्हणाला, उत्तर आलंय तुझं रेडिओ स्टेशन आणि थोडं काम कर आमचं डोकं खाण्यापेक्षा, तो चेष्टा चेष्टा करत म्हणाला आणि ती सिरियस होती. काहीच न बोलता रागात उतरली आणि बाय न म्हणताच निघून गेली. मानसी पुढे ये ना तू, निशांत म्हणतो. हो आले, म्हणत ती पुढे येऊन बसताच निशांतने कार तशीच पुढे घेतली. काय झालं गं हिला, अशी का करते मध्येच? निशांत म्हणतो. मला पण कळेना, काय माहिती, असं नाही करत कधी ती, मानसी म्हणते. जाऊ दे, चिडेल आणि होईल शांत, निशांत म्हणतो. ते FM लावू, चालेल? निशांत म्हणतो. हो, तुम्हाला आवडत असेल तर काहीच हरकत नाही, ती म्हणाली आणि त्याने FM लावला. गाणी ऐकत तो कार चालवत होता आणि ती तिच्या डायरीमध्ये आजच्या शोसाठी विचार करून काहीतरी लिहित होते. हे काय करत आहेस? निशांत म्हणतो. रात्रीच्या शोची तयारी. मानसी, ओ आत्ता वेळ मिळत नसेल ना? निशांत म्हणतो. हो ना, मानसी म्हणते. तुला डिस्टर्ब नाही ना होत गाण्यामुळे? निशांत म्हणतो. नाही, अजिबात नाही, ती हसत म्हणाली. काहीच वेळात त्यांच्या ऑफिसमध्ये पोहोचले हे दोघेही जण. दोघंही आत आले तर निशांत त्यांच्या केबिनमध्ये जायला निघणार एवढ्यातच, ए मिस्टर निशांत, मला थोडं लिहायचं आहे, मी या रूममध्ये बसते आहे, चालेल ना? मानसी म्हणते. हो ठीक आहे. आणि मिस्टर काय, फक्त निशांत म्हणालीस तरी चालेल गं. अहो जाऊ नका करूस मला, निशांत म्हणतो. ओके, thank you Nishant, म्हणत ती त्या नेहमीच्या रूममध्ये येऊन बसली. निशांत त्याच्या कॅबिनमध्ये गेला आणि गाणं गुणगुणत आशुतोष समोर जाऊन बसला. काय मानसी कुठे? आशुतोष, ती त्या ट्रेनिंग रूममध्ये आहे, निशांत बोट दाखवत म्हणाला. अरे मला बोलायचं होतं तिच्याशी, आशुतोष आता इथे निशांतला म्हणत असतो. हो, आत्ता चेन पडत नसेल ना तिला पाहिल्याशिवाय, निशांत जरा तोंडातल्या तोंडात पुटपुटला. अरे तुझं झालंय काय प्रेझेंटेशन? तसंही तिलाच काम होतं, तीच म्हणाली मी बसते इथं म्हणून, तू जा ना बोल तिच्याशी, निशांत म्हणतो. काय म्हणालास आशुतोष? झाले रे ते प्रेझेंटेशन म्हणून तर. ओके, ट्रेनर नाही आली का अजून? आशुतोष निशांतला विचारतो. हो, नाही अजून आलेली दिसत, तो बाहेर पाहत म्हणाला. ओके, म्हणत आशुतोषने पॅन्ट्रीमध्ये कॉल लावला. 2 नंबरच्या मीटिंग रूममध्ये 2 कॉफी पाठव म्हणाला आणि ठेवून दिला. मी आलोच तिला भेटून, म्हणत बाहेर निघून गेला. निशांत मात्र मनात म्हणत होता, अवघड आहे याचं, कधी कळणार आहे याला, मी सांगितलेलं पटत नाहीये आणि त्याचं त्याला कळत नाहीये, म्हणत मनातल्या मनात हसू लागला. तिचं आतमध्ये शोमध्ये बोलायचं ते लिहिणं चालू होतं.
एवढ्यात तो आत आला. Good morning Mansi. हो, गुड मॉर्निंग म्हणत ती त्याला तिथं पाहून एकदम गडबडून उठली. तसं तिचं नोटबुक, डायरी आणि पेनही खाली पडलं. अगं काय, काल म्हणालो ना उठायची काही गरज नाहीये म्हणत त्याने नोटबुक आणि पेन घेतला आणि तोपर्यंत तिने डायरी उचलली. सॉरी, ते सवयीने झालं, ती म्हणाली. आता सॉरी काय, सोड ते, तू बस ना, तो म्हणाला आणि ती तशीच घाबरत बसली. <clears throat> आणि तो तिच्या शेजारच्या खुर्चीवर, सर कॉफी म्हणत एवढ्यात ऑफिस बॉय आलेला. हो ठेव म्हणताच तो ती ठेवून निघून गेला. हे सगळंच बाहेरून निशांत पाहत होता आणि त्याला मात्र हसू आवरत नव्हतं. एवढ्यात आशुतोषने त्याच्याकडे पाहून त्याला आत यायचा इशारा केला आणि तो आत आला. निशांत म्हणतो, माझ्या डेस्कवर एक बुक आहे, ते तू जरा घेऊन ये ना. आशुतोष म्हणतो, हो म्हणत निशांत काहीच वेळात बुक घेऊन आला. ब्रो, हे घे. निशांत, thanks. Nishant, बस ना तू. आशुतोष म्हणाला. हो म्हणत निशांत तिथेच बसला. हा तर घे, मॅजिक ऑफ थिंकिंग बिग हे बुक देतोय मी तुला, नक्की वाचशील, जे तुझा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी उपयोगी पडेल, आशुतोष म्हणतो. मानसी म्हणते, ओके. हे बघ मानसी, हेच सांगायचं होतं की नेहमी ना पॉझिटिव्ह विचार करायचा, ते सुद्धा आत्मविश्वास वाढवण्यासाठी महत्त्वाचं असतं आणि आपण जो विचार करतो तसंच घडतं,
म्हणून एकही निगेटिव्ह विचार मनात आणू नये आणि या पुस्तकात हेच सगळं लिहिलंय, आशुतोष तिला थोडक्यात सांगत होता. म्हणाला, ओके, ती कॉफी घे ना. हो, ती म्हणाली आणि कॉफी घेऊ लागली. स्वतःची अर्धी कॉफी दुसऱ्या कपात ओतत ती निशांतला देत, निशांत तू घे ना थोडी. आशुतोष म्हणतो, अरे मला नकोय. निशांत म्हणतो, घे रे. त्याने आग्रहाने म्हणताच निशांतने घेतली आणि पुन्हा मनात विचार करू लागला, तिच्यात थोडाफार कॉन्फिडन्स आलेला दिसतोय. मगाशी माझ्याशी नीट बोलत नव्हती, पण आशुतोष समोर आल्यावर ती नक्कीच काहीतरी वेगळंच वागते. त्याच्याशी जेवढ्यास तेवढं बोलते. निशांतच्याही लगेचच हे लक्षात येऊ लागलेलं. कॉफी पिऊन होताच निशांत, ते त्या दिवशीच्या इव्हेंटचं नियोजन आलं का रे? आशुतोष म्हणाला. हो आलंय ना. निशांत, ते मानसीकडे दे, म्हणजे ती आत्तापासूनच तयारी करेल, आशुतोष म्हणतो. ठीक आहे, ओके, निशांत म्हणतो. बरं चल Mansi, you keep it up म्हणत तो बाहेर निघून गेला. निशांत मात्र तिथेच उभा राहिला. मानसी,
काय गं?
त्याला काय घाबरते का तू? निशांत नेमकं तिला विचारत होता. नाही, असं काही नाहीये, ती म्हणत होती. एवढ्यात आशुतोष त्याला बोलवत असल्याचं त्याच्या लक्षात आलं. चल जातो मी, ब्रो बोलवतोय, बाय बाय. ती म्हणाली बाय. आणि एवढ्यात अस्मिताही आली. Good morning Mansi. Good morning ma'am. Good morning. आज एकदम आवाजात खणखणीतपणा जाणवतोय, असंच राहा. हो thank you ma'am, असं मानसी आता त्यांना म्हणते. हे काय मॅजिक ऑफ थिंकिंग बिग आशुतोषने दिले का? वाच वाच, हे पुस्तक, नक्कीच फरक पडेल. अस्मिता म्हणते. हो मॅम. ती म्हणते, चल आज काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते. कम्युनिकेशन स्किल <clears throat> आणि पॉझिटिव्ह थिंकिंग, आज याच मुद्द्यावरच्या डिटेल पाहू. ट्रेनरने आजचं ट्रेनिंग चालू केलं आणि मानसी ते सगळं नोट करून घेत होती. आजचं ट्रेनिंग संपलं आणि आता जेवणाची वेळ होणार होती. आजही निशांतने आशुतोषनी सांगताच तिला जेवायला हाक मारली आणि तीही आली. आज ती निशांतशी नीट बोलत होती, पण आशुतोषकडे पाहणं टाळायची. उत्तर द्यायची पण थोडं बिचकत. आशुतोषला आजही जाणवत होतं, पण दुर्लक्ष करत होता. त्याने जेवण संपवलं. जेवण झाल्यावर हात धुवून येताच ती तिथून जायला निघायचं म्हणून तिचा टिफिन आवरत होती आणि ते होताच उठणार एवढ्यात हाय आशू म्हणत निर्वी त्याच्या गळ्यात येऊन पडली. तिचे कपडे मॉडर्न होते, टॉप आणि मिनीस्कर्ट आणि हातात छोटा पाऊच. तिने त्याला इतकं घट्ट पकडलं की त्याला क्षणभर काही सुचलंच नाही आणि मानसी हे तिचं त्याच्या गळ्यात पडणं पाहून क्षणभर बावरलीच. अगं काय करते आहेस? तो तिला बाजूला करत म्हणाला. अरे काय रे, मला विसरलास का? मी निर्वी. आंटींनी सांगितलं नाही का मी घरी आलेली काल ते? निर्वी, हो सांगितलं ना, म्हणून हे असं काय करतेस? बरी आहेस ना? कधी आलीस? त्याने एकदमच सगळे प्रश्न विचारले. मी बरी आहे, परवाच आले रे. तुझा घरचा ॲड्रेस मिळवला आणि घरी गेले होते, पण आंटींनी नंबर नाही दिला, इथला ॲड्रेस दिला, मग काय आले डायरेक्ट भेटायला. ती सांगत होती. हो का, बस ना. अगं पण आज मी थोडा बिझी आहे, तो अडखळत म्हणाला. ओ, तू बिझी आहेस का? मी तरी काय करणार, फोन करायला नंबर कुठे होता? मी म्हणते आता आले तर आहे. ती पुढे काही म्हणणार त्यावेळी निर्वी, एकच मिनिट, तू बस ना इथे, मला थोडं निशांतसोबत बोलू दे. निशांत म्हणतो इकडे ये. आशुतोष त्याला थोडं साईडला घेऊन जाणार तर, ओ हा निशांत आहे का? हाय निशांत, कसा आहेस? मी छान, तो हसत म्हणाला. निशांत, मी येते.
म्हणत मानसी मध्येच जाऊ लागली. मानसी, एकच मिनिट थांब. निर्वी तू बस ना, 1-2 मिनिट दे मला म्हणत निशांतला जरा साईडला घेऊन आला. निशांत ऐक ना, हिच्यासोबत जा ना जरा तू, तिला खायला प्यायला घाल आणि सोडून ये. तो हळूच तिच्या कानात म्हणाला. एक मिनिट ब्रो, मी का? एक काम कर ना, तू जा ना तिच्यासोबत, मी आहे ना मानसीकडे पाहायला. निशांत, निशांत ऐक ना, आजच्या दिवस प्लीज, मला नाही इंटरेस्ट तिच्यासोबत जायला, प्लीज. आशुतोष म्हणतो, म्हणून मी जाऊ? नाही यार ब्रो, एक काम कर ना ब्रो, मी सोडतो मानसीला, शिवाय ऑफिसमध्ये पण पाहतो, तू जा ना, तसाही तू कधी जास्त बाहेर पडत नाहीस. निशांत, निशांत ऐक ना रे, का असं वागतोयस, तुला कळतंय का? तो जरा डोळे मोठे करत म्हणाला. अरे पण म्हणून मला का तिच्यासोबत? निशांत वैतागून म्हणत होता. काय चाललंय तुम्हा दोघांचं? निर्वी त्याच्याजवळ येत म्हणाली. अगं तो येईल तुझ्यासोबत ब्रो, जा, मी आहे मानसीसोबत, तिला सोडवायचंच आहे ना, मी सोडेन ना. निशांत म्हणतो. बघ तो सोडतोय तिला, चल ना रे. काय रे, मी भेटायला आली तुला, जरा बाहेर जाऊन येऊ, इतक्या दिवसांनी भेटतोय तर किती भाव खातो आहेस. नाही आलो असतो ग, पण ही मानसी, अगं हिच्यासोबत मीटिंग आहे ना आत्ता, नाहीतर आलो असतो. निशांत, अरे जरा महत्त्वाचे बोलायचे मला हिच्याशी. तो मानसीचा हात पकडत तिला अचानक स्वतःकडे खेचत म्हणाला आणि मानसीच्या चेहऱ्यावरचे भाव पाहण्यासारखेच झाले होते. निशांत जेव्हा निर्वी आशुतोषच्या गळ्यात पडली तेव्हा आणि मानसीचा आशुतोषने हात पकडताच मानसीच्या चेहऱ्यावरचे क्षणांत उमटणारे भाव पाहत होता आणि त्यांच्या थोडंफार लक्षात येत होतं, ही कोण आहे निर्वी, ही RJ Mansi आपल्यासोबत काम करते. आशुतोष, ओ RJ आहे का, पण इथे कशी काय? निर्वी म्हणते. आहे एक काम ग आपल्या कंपनीचं. निशांत म्हणतो. काय रे, चल ना कॉफी पिऊ कुठेतरी, कॉफीसुद्धा न देताच मला कटवणार आहेस का? निर्वी मुद्द्यावर येत म्हणाली. तुला कॉफी हवी का? निशांत, कॉफी मागव हिच्यासाठी. मानसी चल आपण त्या मीटिंग रूममध्ये बसू. निर्वी आरामात कॉफी पी हा म्हणत तो मानसीला घेऊन त्या रूममध्ये आला. आशुतोष तिच्या हाताला पकडून तिला मीटिंग रूममध्ये आणून तिच्या शेजारी बसला, पण तिचा हातच केव्हाच सोडला नव्हता. तिथूनच निर्वी आणि निशांतचं बोलणं चाललेलं दिसत होतं. तिला आता कसं कटवावं याच विचारात तो होता. तिने तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न केला तसं त्याच्या लक्षात आलं. ओ सॉरी, तो तिचा हात सोडत म्हणाला. मला निघायला हवं मिस्टर आशुतोष, मी निघते. मानसी म्हणते.
अगं थांब ना, एकच मिनिट, चल मी सोडतो तुला. आशुतोष म्हणतो. अहो मी जाईन. मानसी म्हणते. चल मी सोडतो म्हणत तिचा हात पुन्हा पकडून तिथून लपत छपत
पटकन तिला घेऊन निसटला आणि ते दोघंही खाली कार पार्क करत होती तिथं आले. बस बस लवकर, तिला म्हणत तोही पटकन बसला आणि कार सुरू केली. ती मात्र डोळे मिटून काय लिहिता येईल याचा विचार करत होती. पण मगाशी घडलेलं तिच्या
डोळ्यासमोरून काही केलं जात नव्हतं. तिचं नकळत पुन्हा त्याच्याकडे लक्ष गेलं. तो शांतपणे कार चालवत होता. लिहायला काही सुचतच नव्हतं. सो पेन आणि डायरी हातात तशीच ठेवून ती काचेतून बाहेर पाहत बसली. काहीच अंतर पुढे गेले असतील एवढ्यात शिवचा फोन येऊ लागला. ब्रो, कुठे आहेस तू? मीटिंग रूममध्ये नाहीस? ती निर्वी विचारत होती. शिव, मी मानसीला सोडवायला चाललोय. आशुतोष म्हणतो. काय? अरे यार ब्रो, तू सांगायचंस तरी ना मला निघताना. शिव म्हणतो. अरे ती होती ना म्हणूनच तर न सांगताच सटकलो. आजचा दिवस बघ ना तिला प्लीज. तुला माहीत आहे ना मला नाही काही इंटरेस्ट तिच्यात. निर्वी, मग मानसीमध्ये आहे का? अच्छा, म्हणून तिला सोडवायला गेलास का? नाही, मी गेलो असतो ना तिला सोडवायला, पण तुलाच जायचं होतं याचा अर्थ काय? शिव प्रश्न विचारत होता आणि मानसी शेजारी तिच्याकडे एकदा पाहिलं आणि त्याला म्हणाला, शिव कुठल्या कुठे पोहोचतोस अरे, जाऊ दे, तुला नाही पटणार. पण काय रे ब्रो, मला का रे अडकवलंस? चल यार ठेवतो मी, म्हणत शिवने वैतागून फोन ठेवला. कसं आहे ब्रो, त्या मानसीसोबत हिच्यासोबत नीट बोललाही नाही आणि अजूनही त्याला कळलं नाही. खरं तर हा शिव म्हणजेच निशांत. निशांतने फोन ठेवताच त्याचं तिच्याकडे लक्ष गेलं. ती काचेतून बाहेर पाहत होती. खरंच तो म्हणतो असं असेल. छे छे, काहीही, मी फक्त तिला सपोर्ट करतोय आणि मला नव्हतं त्या निर्वीसोबत जायला इंटरेस्ट, सो मी मानसीला सोडवायला आलोय. ती स्वतःला समजावत होती. एवढ्यात ती मोबाईलमध्ये काही करू लागली. तसा तिला आवाज देत म्हणाला, मानसी, ते बुक वाचल्यावर सांगशील हा मला? सांग, काही फरक पडेल नक्कीच. आशुतोष म्हणतो. हो नक्कीच. ती, आणि काय आज नाही लिहित आहेस? आजच्या शोमध्ये काहीतरी बोलावं तर लागेल ना तुला? हो, थोडं झालंय, थोडं राहिलंय, स्टुडिओत पोहोचल्यावर करेन. ती ओझरतं त्याला पाहून हसत म्हणाली. ओके. एवढ्यात स्टुडिओही आला. चला बाय म्हणत ती उतरली. हो बाय, तो म्हणाला आणि ती निघून गेली. पण काहीतरी राहिल्यासारखं उगाचच त्याला वाटू लागलं. पण त्याकडे दुर्लक्ष करत तो पुन्हा ऑफिसकडे निघाला. हाय समिधा, ती आत येताच म्हणाली. हाय.
समिधा म्हणते, काय झालं, माझा राग आलाय का तुला? मानसी म्हणते, तुझा राग कशाला येईल मला? समिधा म्हणते, अगं मग अशी का बोलते आहेस माझ्याशी? मानसी तिला म्हणते, माझा मूड नाही आहे. समिधा म्हणते, पण का समिधा? तो निशांत माझ्याशी बोलतो म्हणून. तुला नसेल आवडत तर मी नाही बोलणार त्याच्याशी. मानसी म्हणते, अगं वेडपट आहेस का तू? तो बोलतो तुझ्याशी आणि मला काय प्रॉब्लेम असेल? समिधा म्हणते, मग काय झालंय? मानसी विचारते. अगं मी त्याला खूप मिस करते. तो साधा एक कॉल नाही करत आणि समोर असतो तेव्हाही नीट बोलत नाही. असं कसं कोणी वागू शकतं ना? समिधा निशांतबद्दल बोलत होती. अगं तो तसाच असेल कदाचित, मानसी तिला समजावत म्हणाली. नाही मानसी, तुला माहीत आहे, ज्या दिवशी मी फर्स्ट टाईम त्याला भेटले ना, त्याला काहीतरी वाटलं असणार मला पाहून, पण तो त्याच्या वागण्यातून तसं आता दाखवत नाही. कसाही बोलत असतो, मला हर्ट करत असतो यार, मला हर्ट होतं. समिधा, पण अगं तसं तर तूही बोलतेसच की त्याला, मग कदाचित तुम्ही दोघंही सारखेच आहात म्हणून. काही काय विचार करतेस अगं? मानसी म्हणते. हो बरं जाऊ देत. आज काय शिकवलं तिथे? समिधा म्हणते, हेच कॉन्फिडन्स वगैरे आणि हे बुक दिले आशुतोषनी वाचायला. मानसी तिला दाखवत म्हणाली, बापरे केवढं आहे हे, आणि कधी वाचणार तू ते? समिधा म्हणते, बघू. पण अगं रूमचं काय झालं आपल्या? मानसीने आठवताच विचारलं. हो अगं मी पाहून आले. मानसी, अगं 2 BHK आहे ते, कसला भारी आहे आणि तो 10,000 रेंट म्हणतोय. मी फायनल केलं लगेचच. समिधा म्हणते, काय लगेचच? असं कसं 2 BHK आणि 10,000 रेंट? काही गडबड आहे का? नाही ना? मानसी तिला विचारू लागते. काय गडबड असणार आहे मानसी? समिधा म्हणते, अगं म्हणजे मानसी हे बघ, निशांत बोलला होता ना त्या एजंटशी, मग दिलं असेल त्याने, तू काय एवढा विचार करत आहेस? समिधा म्हणते, नाही ग समिधा, काहीतरी गडबड वाटते. मानसी ते जाऊ दे, तू नको लक्ष घालू त्यात, मी पाहते. चल माझा शो सुरू होईल काही वेळाने, मला तयारी करू देत. समिधा म्हणते, हो कर, मलाही लिहायचं आहे अजून. म्हणत मानसीने एकदा डोळे बंद केले आणि मोठा श्वास घेतला. आज माझा शो एकदम भारी असणार. मनात एक